नमस्कार मित्रांनो, डॉक्टर, प्रभावी वक्ते, अभिनेता, अव्वल राजकारणी असे चतुरस्त्र कलाकार म्हणजेच डॉक्टर अमोल कोल्हे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज अशा दोन्ही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात पोहोचले आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे हे एक भारतीय चित्रपट अभिनेते आणि राजकारणी आहेत. स्वराज्यरक्षक संभाजी या मराठी टीव्ही मालिकेत त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका केली. तसेच ते एक प्रभावी वक्ते देखील आहेत. त्यांनी मुंबईच्या कॉलेजमधून एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण करून ते डॉक्टर झाले. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आघात, ऑन ड्युटी चोवीस तास, रणभूमी, रंगकर्मी, ठेंगा अशा अनेक मराठी चित्रपटात त्यांनी दर्जेदार भूमिका साकारल्या. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राजा शिवछत्रपती, ह्या गोजीरवाण्या घरात, अधुरी एक कहाणी अशा विविध मराठी मालिकांमध्ये कामे केली आहेत. तर मित्रांनो, आज आपण अशा या प्रभावी वक्ते, डॉक्टर, राजकारणी, अभिनेता असलेल्या हुनरी नायक डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नीविषयी आपण जाणून घेऊया. त्यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते? त्यांच्या पत्नीचे नाव अश्विनी असे आहे. अश्विनी कोल्हे या सुद्धा डॉक्टर आहेत. अश्विनी कोल्हे या ई एम रुग्णालयात दोन हजार नऊ पासून कार्यरत आहेत. यशस्वी अभिनेता ते राजकारणी या त्यांच्या प्रवासात पत्नीचा मो मोलाचा वाटा आहे. त्यांच्या लग्नाला सोळा वर्ष झाली. एकाच प्रोफेशनल लाईफमध्ये असलेली अमोल आणि अश्विनी यांचं लव्ह मॅरेज आहे. या दोघांना दोन मुलं आहेत. मुलगी आराध्या आणि मुलगा रुद्र. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.